वनपरिक्षेत्र अधिकारी अहमदपूर यांना दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी एक माहिती अधिकारामध्ये एक अर्ज देऊन विनंती केली होती किंवा संबंधित माहिती मला देण्यात यावी. त्यावर त्यांनी सतरा चार दोन हजार पंचवीसला त्यांच्या दालनामध्ये सुनावणी अवलोकनासाठी मला लेखी पत्र काढण्यात आलं, पण ते स्वतःच त्या दिवशी गैरहजर होते आणि मला त्या दिवशी माहिती अवलोकनासाठी उपलब्ध करून दिली नाही. आणि आज दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जे तांबे मॅडम आहेत लातूरला, वनपरिक्षेत्र कार्यालय लातूर धाराशिव, यांच्या दालनामध्ये हे सुनावणीसाठी मला बोलवण्यात आलं आणि आज त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला पुढील तारीख देऊ आणि त्या दिवशी अवलोकनासाठी आम्ही तुम्हाला माहिती उपलब्ध करून देऊ. मी त्यांना विचारणा केली की बा मला ज्या दिवशी बोलवण्यात आलं त्या अनुषंगानं कारणे दाखवा नोटीस आपण संबंधित अधिकाऱ्यांना दिले, त्याचा खुलासा काय आला तो मला दाखवण्यात आला. तर त्यांनी सांगितलं की हे प्रकरण दोन आहेत, आम्ही तुम्हाला आज तागायत रोजी काही दाखवू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला लेखी पत्र करू असं सांगून ते पुढील कार्यक्रमासाठी निघून गेलेत. तर माझी प्रशासनाला विनंती की या दोन्ही दोषी अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मी शासनाच्या शासनाकडे याचा पाठपुरावा करून वेगळ्या मार्गाचा आंदोलन करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.